नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे मिरच्याची भाजी. आंबट चुका आणि पालक वापरून आपण छान अशी मिरच्याची भाजी तयार केलेली आहे. ही भाजी भंडाऱ्यामध्ये तयार केली जाते. खूप छान ही भाजी लागते. भाकरीसोबत, बिट्ट्यासोबत, भातासोबत खायला ही भाजी खूप छान लागते. ही भाजी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, ही भाजी मी 2 ते 3 जणांना पुरेल एवढी करणार आहे. त्यासाठी एक टमाटर, अर्धी पालकाची जोडी, अर्धी आंबट चुक्याची जोडी, हे बघा देठासहित मी घेतलेले आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ, शेंगदाणे घेतले 10-12 आणि हिरव्या मिरच्या 4-5. यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकणार आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीचे प्रमाण मी कमीच घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाणसुद्धा घेऊ शकता. आता आंबट चुका आणि पालक आधी स्वच्छ धुवून घेतला, नंतर बारीक छान आपण चिरून घेतला. आता तुरीची डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे, बारीक चिरलेली पालक, आंबट चुका, टमॅटो, हिरवी मिरची आणि पाणी टाकणार आहोत. सर्व भाज्या पाण्यामध्ये भिजतील आणि थोडंसं पाणी वरती राहील एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तेल टाकून आपल्याला कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. भाजी आपल्याला छान गाळ शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळही आपली चांगली शिजल्या जाईल आणि पालक आंबट चुकासुद्धा छान शिजली जाईल. ही भाजी ना एकदम झटपट तयार होते आणि खायला पण खूप छान लागते. झणझणीत आणि तर्रीबाज ही भाजी छान तयार होते. आता आपण झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ देणार आहोत. वाटणासाठी मी अद्रक घेतली, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 कांदा, खोबऱ्याची काप आणि कोथिंबीर. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अद्रक, लसणाच्या पाकळ्या, खोबरं, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून छान वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मिक्सरमधून आपण बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपली डाळ छान शिजलेली आहे. आता हे आपल्याला स्मॅशर किंवा मग रईच्या सहाय्याने छान गोटून घ्यायचं आहे, नाहीतर मग भाजी एकीकडे जाते आणि डाळ एकीकडे जाते. त्यामुळे स्मॅशरच्या सहाय्याने छान आपल्याला ती भाजी छान गोटून घ्यायची आहे. बघा, छान आपण एकजीव करून घेतलेला आहे, म्हणजे मिरच्यासुद्धा याच्यामध्ये छान बारीक झालेल्या आहे. आता एका कढईमध्ये 2 पळी मी तेल टाकलेलं आहे. ही भाजी तर्रीबाज छान लागते, त्यामुळे थोडं आपण यामध्ये तेल जास्तच टाकणार आहोत. आता आपण जे वाटण टाकलं होतं ते वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे.
सुके मसाल्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धनिया पावडर आणि हळद. आता हळद आपण आधीसुद्धा टाकली होती डाळ शिजताना, म्हणून हळद मी कमी घेतलेली आहे. मसालेसुद्धा अर्धा अर्धा चमचाच आपल्याला घ्यायची आहे. आता ही भाजी आपण 2 ते 3 जणांना पुरेल एवढी करणार आहोत, त्यामुळे मसाले मी कमीच घेतलेले आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यातमध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून छान मसाले तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान होऊ द्यायचं आहे. हे बघा, मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. मसाले आपले छान झालेले आहे. खमंग वास मसाल्याचा सुटलेला आहे. आता यामध्ये आपण जी डाळ घोटून घेतली होती ती आपण टाकणार आहोत. ही भाजी जास्त घट्ट चांगली लागत नाही, थोडी पातळच पाहिजे, म्हणजे भाकरीसोबत बिट्ट्यासोबत चुरून खाण्यासाठी. तर यामध्ये थोडं आपण ही भाजी थोडी पातळच करणार आहोत. हे बघा, यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपल्याला छान याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या भाज्या सर्व शिजलेल्या आहेत, त्यामुळे याला फक्त आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला तुम्ही कलर बघू शकता, खूप छान कलर आलेला आहे. चवीला ही भाजी अप्रतिम लागते, आंबट तिखट. विदर्भामध्ये भंडाऱ्यामध्ये ही भाजी सहसा केल्या जाते. हे बघा, भाजीला तर्री पण खूप छान आलेली आहे. आमच्या गावाकडे एकादशीला भंडाऱ्यामध्ये ह्या मिरचीची भाजी, पोळी किंवा बिट्ट्या असं केल्या जाते. तुमच्या इकडे भंडाऱ्यामध्ये काय करता कमेंट्स करून नक्की सांगसाल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आम्ही यूट्यूबवरती नवीन आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त जे नवीन प्रेक्षक असतील आमचे व्हिडिओ पाहणारे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, बघू शकता तुम्ही आपली भाजी छान झालेली आहे. आता मी ताटामध्ये भात, गाजरचा हलवा, पोळी आणि कोशिंबीर घेतलेली आहे, बीट वगैरे. आता ही भाजी आपण ताटामध्ये वाढणार आहोत. बघू शकता भाजी दिसायला पण कलर भाजीचा खूप छान दिसत आहे, वासही खूप छान सुटलेला आहे आणि चवीला पण ही भाजी अप्रतिम लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे मिरचीची भाजी नक्की तयार करून बघा. जास्त वेळही लागत नाही, कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते आणि कोणी वेळेवर जर पाहुणे आले तर तुम्ही झटपट ही नवीन काहीतरी भाजी त्यांना करून खायला देऊ शकता. ही रेसिपी करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. भातासोबत पण ही भाजी खूप छान लागते, भाकरीसोबत पण चुरून आपण ही भाजी खाऊ शकतो. कलरही भाजीला खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता जवळून, तर्री पण खूप छान आलेली आहे. आणि यामध्ये आपण जास्तसुद्धा मसाल्याचा वापर नाही केलेला आहे, थोड्याफार प्रमाणातच मसाले आपण यामध्ये वापरले आहेत.